शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे हेच दैवत आणि शिवसेना हाच धर्म मानून आपली राजकीय कारकीर्द फुलवलेली व्यक्तिमत्व म्हणजे वैभववाडी शिवसेना तालुका प्रमुख मंगेश लोके. विकासाची आस असणारे मंगेश लोके यांची प्रवाहाविरुद्ध लढणारा सच्चा शिवसैनिक म्हणून ओळख आहे. त्यांचा राजकीय प्रवास थक्क करणारा आहे. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रभावित असल्याने शालेय जीवनापासून मंगेश लोके यांना शिवसेनेची ओढ लागली होती. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी सन 1990 मध्ये शिवसेनेत सक्रियपणे काम करायला सुरुवात केली.
एक असा पक्ष आहे की मान्य शिवसेना प्रमुखांचंच आम्ही लहानपणापासून म्हणजे शाळेत असल्यापासून 8वी 9वीपासूनच त्यावेळी साहेबांच्या विचाराने म्हणजे जवळजवळ साहेबांची त्यावेळी सभा व्हायच्या मालवण किंवा कणकवलीमध्ये. त्यावेळी शाळेत असतानाच आम्ही चोरून त्या सभेला जायचो, घरातून म्हणजे आमचे हे पाठवायचे नाही तरीसुद्धा आम्ही त्या सभेला साहेबांची भाषणं ऐकण्यासाठी जायचो. आणि त्यावेळी साहेबांचे विचार ऐकून की बाबा चल अरेला कार्य म्हणायची पद्धत, त्याचप्रमाणे संघर्ष करून बाबा एखादा न्याय मिळवून देणे किंवा सामाजिक उपक्रम राबविणे, अशा या सगळ्या यांच्या साहेबांच्या विचारामुळे किंवा शिवसेनेच्या माध्यमातून ही जी कामं केली जायची सामाजिक, त्याचीच आम्हाला एक चांगली आवड निर्माण झाली. त्यामुळेच मी या पक्षाकडे वळलो गेलो. बाकी कुठल्याही पक्ष, मी 3 वर्ष त्या पक्षामध्ये सुद्धा काम केलं आहे काँग्रेस पक्षामध्ये, परंतु त्या पक्षामध्ये तसं काही म्हणजे असं नाही, लोकांच्या जीवनाचे प्रश्न ते बाकी कुठल्याही पक्ष सोडू शकत नाही आणि अन्यायाविरुद्ध झगडणारे फक्त शिवसेनाच आहे. त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातूनच लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडू शकते किंवा आंदोलन म्हणा किंवा अन्य काही विषय, हे फक्त सेनाच स्टाईलने हे सगळे प्रश्न मार्गी लावू शकतात, अन्य कुठल्याही. त्यामुळे मी शिवसेनेकडे वळला गेलो.
सुरुवातीला विद्यार्थी सेनेचे 5 वर्षे प्रामाणिकपणे काम केले. त्यांच्या कामाची पद्धत पाहून वरिष्ठांनी विद्यार्थी सेनेच्या तालुका प्रमुख पदाची जबाबदारी दिली, ती त्यांनी समर्थपणे पेलवली.
माझ्या राजकारणाची खरी सुरुवात मी शालेय जीवनात ज्यावेळी 9वी 10वीमध्ये शिकत होतो त्यावेळीच माननीय त्यावेळीचे तत्कालीन शिवसेना तालुका प्रमुख कणकवलीचे परशुराम उपरकर यांच्या माध्यमातून माझी राजकारणाला कणकवलीमधूनच खरी शालेय जीवनात सुरुवात झाली. त्यानंतर कॉलेजच्या याच्यामध्ये असताना त्यांच्या माध्यमातूनच भारतीय विद्यार्थी सेना त्यावेळी अध्यक्ष असलेले आमचे राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन व माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी माझ्या पुढच्या राजकीय शालेय जीवनात प्रवास सुरू केला. त्यावेळी या विद्यार्थी सेनेचे काम करत असतेवेळी सुरुवातीला कॉलेजच्या जीवन संपल्यानंतर लगेचच मला वैभववाडी युवा भारतीय जनसेना तालुका प्रमुखपदी माझी निवड करण्यात आली.
त्यानंतर त्यांनी तत्कालीन शिवसेना जिल्हा प्रमुख परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या राजकारणाचा श्री गणेशा केला. आपल्या वेगळ्या कार्यशैलीमुळे पक्षात त्यांनी आपली अल्पावधीतच जागा निर्माण केली. त्यांच्या कार्याची शिवसेना नेत्यांनी दखल घेऊन 1996 मध्ये त्यांची शिवसेना लोरे उपविभाग प्रमुखपदी निवड केली.
जवळजवळ ही जबाबदारी मी 7 ते 8 वर्ष पूर्णपणे पार पाडली. यावेळी विविध कार्यक्रम विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे अन्य काही ज्या त्यावेळी श्रमदान शिवसेनेच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी केलं जातं आणि त्या अशा याच्यातून आपण सामाजिक कार्य त्यावेळी सुरू केलं होतं. आणि हे करता करता हळूहळू त्यानंतर माझी एक 7-8 वर्ष तालुका प्रमुख पदावर निवड झाल्यानंतर उपजिल्हा भारतीय जनसेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून आमचे नेते राजसाहेब ठाकरे व अन्य उपरकर यांनी उपजिल्हा प्रमुख म्हणून माझी नेमणूक करण्यात आली.
त्यानंतर त्यांची पुढील वर्षी विभाग प्रमुखपदी निवड झाली. 80% समाजकारण व 20% राजकारण या शिवसेनेच्या ब्रीदवाक्यानुसार त्यांनी काम सुरू ठेवले. एकीकडे विकासाची आस तर दुसरीकडे तरुणांचे संघटन या दुहेरी भूमिका ते यशस्वीपणे सांभाळतायत. त्यामुळे कार्यकर्त्यांचा मोठा संचय त्यांच्या पाठीशी आहे.
जसं विद्यार्थी सेना मी सांभाळत असतेवेळी सेनेचं सुद्धा काम पूर्णपणे बेसिक सेनेमध्ये सुद्धा मी काम करत होतो. बेसिक सेनेमध्ये 1996ला मला पहिलं शिवसेनेचं लोरे जिल्हा परिषद मतदारसंघात विभाग प्रमुख पद मिळालं आणि त्या अनुसार मी माझ्या पूर्ण मतदारसंघामध्ये लोरेमध्ये जी 12 गावं आहेत या मतदारसंघामध्ये, त्या गावामध्ये पूर्णपणे प्रत्येक गावामध्ये जाऊन पोहोचून विकासाच्या माध्यमातून त्यावेळी आमच्या वरिष्ठांच्या सहकार्याने विकास कामे, त्याचप्रमाणे अन्य काही छोटे मोठे सामाजिक उपक्रम राबवले. त्यामुळेच मी आपलं नाव त्या वैभववाडीमध्ये पूर्णपणे एक चांगला कार्यकर्ता म्हणून त्यावेळी उदयास आला. आणि त्यापासून विभाग प्रमुख नंतर एक साधारण 5 वर्ष मी उपतालुका प्रमुखसुद्धा होतो या वैभववाडी तालुक्याचा.
पक्षाचे निष्ठेने करीत असलेल्या कामामुळे लोके यांच्यावर वरिष्ठांची मर्जी बसली. त्यांच्या सेना स्टाईल कार्यपद्धतीमुळे पक्षाने त्यांच्यावर सन 2001 मध्ये शिवसेना उपतालुका प्रमुख पदाची जबाबदारी दिली. तीही त्यांनी समर्थपणे सांभाळली.
त्यानंतर 2005ला ज्यावेळी राणेसाहेब ह्याच्या काँग्रेसमध्ये गेले, तो मोठा जिल्ह्यामध्ये राजकीय भूकंप झाला. त्यावेळी शिवसेनेत काही ठराविक जिल्ह्यामध्ये लोक राहिले होते, त्यामधला प्रमुख पदाधिकारी म्हणून त्यावेळी जे 6 लोक राहिले त्यामधला प्रमुख म्हणून वैभववाडी तालुक्यातून मी होतो. आणि त्याचवेळी माझे या कामाची दखल घेऊन मान्य शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यावेळी त्यांनी माझी शिवसेना वैभववाडी तालुका प्रमुखपदी नेमणूक केली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सन 2005 मध्ये राजकीय स्थलांतर झाले. माजी मुख्यमंत्री नारायण राणे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले. तालुक्यातील बहुतांश सेनेचे काँग्रेसवासी झाले. यामुळे वैभववाडी तालुक्यातील शिवसेनेची संघटना खिळखिळी झाली होती. मात्र यावेळी लोके यांनी सेनेत राहून पडत्या काळात पक्षाला आधार दिला. पक्षाने दिलेली तालुका प्रमुख पदाची जबाबदारी योग्यरित्या सांभाळून पक्षाचे अस्तित्व अबाधित ठेवले. तालुका प्रमुख पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवघ्या 2 वर्षांनी त्यांना पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जावे लागले. काही मोजक्या कार्यकर्त्यांच्या जोरावर ते या निवडणुकीला सामोरे गेले. खांबाळे पंचायत समिती मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली आणि जिंकलीही.
ज्यावेळी रंगश्रद्धामध्ये जो कार्य हे झाला होता निवडीचा कार्यक्रम, त्यावेळी पहिल्या 5 तालुका प्रमुखमध्ये जिल्हा प्रमुख उपरकर यांच्याबरोबर वैभववाडी तालुका प्रमुखपदी माझी नेमणूक करण्यात आली. आणि त्यामुळे त्यापासून माझे जो राजकीय आलेख झाला सुरू झाला, त्यामुळे लोकांची एक वेगळी सहानुभूती होती की बाबा शिवसेनेमध्ये आपण कट्टरपणे या पक्षामध्ये एवढे आपल्यावर संघर्ष करून आपण राहिलो. त्यामुळेच त्याचा फायदा मला 2007मध्ये ज्या निवडणुका लागल्या होत्या राणेसाहेब तिकडे गेल्यानंतर, काँग्रेसमध्ये गेल्यानंतर, त्यावेळी जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं नाव सुद्धा कोण म्हणजे घेत नव्हतं. शिवसेना सैनिक म्हटल्यावर मी सैनिक आहे म्हणून सांगायची हिंमत कोणाची नव्हती 2005च्या दरम्यान. आणि ह्या निवडणुकीमध्ये साधा एक आम्हाला कोण उमेदवार सुद्धा तालुक्यामध्ये भेटत नव्हता, म्हणजे पंचायत समितीला कोण नव्हता आणि झेडपीला सुद्धा कोण नव्हता. तरीसुद्धा त्यावेळी मी स्वतःहून तालुका प्रमुख त्यावेळी होतोच त्या 2005ला. तर 2009पर्यंत मी तालुका प्रमुख होतो वैभववाडीत. त्यावेळी स्वतः मी फॉर्म भरला होता खांबाळे पंचायत समितीमधून, पंचायत समिती उमेदवार म्हणून, आरक्षण ओपन होतं. त्याचबरोबर तालुक्यातल्या सर्व सीट लढवल्या होत्या, म्हणजे सेपरेट सीट होत्या, म्हणजे तालुक्यातल्या 6 पंचायत समिती आणि 3 जिल्हा परिषद, तिन्ही आपण सेनेच्या माध्यमातून लढवल्या. आणि त्यातून थोड्या मतावर 1-2 पंचायत समिती तर आमच्या एक 60 मतावर आणि एक 90 मतावर अशा गेल्या होत्या त्यावेळी, म्हणजे संधी उकली होती त्या आपल्या उमेदवारांची. परंतु मी त्यावेळी एकटाच वैभव तालुक्यातून पंचायत समितीला म्हणजे जवळजवळ 300च लीड घेऊन निवडून आलो होतो त्यावेळी, एवढ्या संघर्षाच्या काळात सुद्धा.
त्यांच्या या विजयानंतर शिवसेनेने तालुक्यात पुन्हा एकदा बाळसे धरायला सुरुवात केली. तालुका प्रमुख पदावर काम करणाऱ्या लोके यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंसह पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक ताकदीने संघटनेचं काम सुरू केलं. त्यांच्या कामाची दखल घेऊन पक्षाने 2016 साली पुन्हा तालुका प्रमुख पदाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली.
आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी 2017 साली पुन्हा खांबाळे पंचायत समिती मतदारसंघातून स्वतः निवडून आलेच, सोबत लोरे जिल्हा परिषदेचा पक्षाचा उमेदवारही जिंकून आणला. आंदोलन असो की विधायक कामं, लोके हे नेहमीच अग्रेसर असतात. त्यामुळे सर्वसामान्यांसह कार्यकर्त्यांमध्ये त्यांची वेगळी ओळख आहे. लोके यांनी संघटनात्मक काम करीत असताना विकास कामांनाही प्राधान्य दिले. खासदार विनायक राऊत व पालकमंत्री दीपक केसरकर यांच्याशी असलेल्या दृढ संबंधांचा त्यांनी विकास कामे मंजूर करून घेण्यासाठी पुरेपूर वापर केला. अनेक गावामध्ये रस्ते, पाणी, स्ट्रीट लाईट ही कामे त्यांनी मार्गी लावली. कोणतेही विकास काम मंजूर करून आणण्यात त्यांचा हातखंडा आहे.
आणि त्यापासून लोकांनी जो आपल्यावर विश्वास ठेवला त्यामुळेच मी आज तालुक्यामध्ये अनेक कामं आणू शकतो. आणि याच्यापुढे संघटनेच्या माध्यमातून त्याचप्रमाणे पालकमंत्री दीपकभाई केसरकर, या मतदारसंघाचे आमचे लाडके खासदार विनायकजी राऊत साहेब, जिल्हाप्रमुख वैभव नाईक आणि जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या माध्यमातून आपण बरीच कामं या वैभववाडी तालुक्यामध्ये सध्या मार्गी लावली आहेत आणि अजूनसुद्धा काही उद्याच्या एक 6 महिन्यामध्ये प्रस्तावित केले आहेत. त्यामध्ये विशेषतः मी मुख्य विकास कामाच्या सांगेन तर ग्रामसडकमध्ये पण या आमचे पालकमंत्री दीपकभाई पालकमंत्री झाल्यापासून जवळजवळ एका वर्षामध्ये 10 कोटी रुपये आलेत पहिल्याच वर्षामध्ये. त्यामध्ये नावळे सांगोळवाडी हा रस्ता 3.5 कोटी रुपये याला दीपकभाईंनी पहिल्या वर्षी नावळे सांगोळवाडी आणि सडुरे शिराळे या रस्त्यासाठी 3.5 कोटी असे 7 कोटी माझ्या मतदारसंघामध्येच दिले. आणि त्यामुळे त्या ह्या विकास कामांचा फायदा माझ्याबरोबरच इथल्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून जे आम्ही उमेदवार उभे केले होते त्यांना त्याचा, आणि त्यामुळेच ही एवढ्या संघर्षामध्ये आपण लोरे मतदारसंघसुद्धा निवडून काढला, म्हणजे याच्यामध्ये एवढ्या बलाढ्य लोकांसमोर. आणि एक सर्वसामान्य स्त्री या मतदारसंघाची आमची उमेदवार म्हणून निवडून आली. त्याचप्रमाणे माझ्यावर सुद्धा इथल्या लोकांनी जास्त विश्वास दाखवून बहुमोल मतांनी यावेळी मला मदत केली. या विकास कामांमुळे ते सर्व शक्य झालं. ते आमच्या पालकमंत्री दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून पूर्वी 25-15 हा निधी असायचा, म्हणजे संपूर्ण ह्याला माहिती होतं जिल्ह्याला, पण वैभव तालुका आणि कणकवली देवगड या तालुक्यांना हा 25-15 निधी कोणाला माहीतच नसायचा. पण दीपकभाईंच्या माध्यमातून जवळजवळ वैभववाडीसाठी एक पहिल्याच वर्षी साधारण 80 लाख रुपये या तालुक्यासाठी दीपकभाई आणि खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून आम्हाला मिळाले. आणि त्याचाच फायदा पंचायत समिती निवडणुकीपासून आता येणाऱ्या आगामी उद्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्याचा आम्हाला चांगला फायदा होईल.
त्याचबरोबर बरेचसे अजून विकास कामाचे विषय बरेचसे आहेत. बाबा प्रलंबित ST स्टँडचा विषय हा स्वामी दीपक भाईंकडे मांडला. आरोग्याचे जे विषय आहेत RH ग्रामीण रुग्णालयाचे, त्याबद्दल सुद्धा आताच नुकतीच आम्ही शिंदे साहेबांची भेट घेतली आहे, आरोग्यमंत्र्यांची, की बाबा तिथे एवढं चांगलं सुविधा हॉस्पिटल आहे, परंतु त्या ठिकाणी डॉक्टर नाहीत किंवा मशिनरी आहेत पण तिथे ऑपरेटर आपल्या त्या प्रकारचे नाहीत. त्यासाठी सुद्धा आपण लवकरात लवकर ते आपण मार्गी लावू असं त्या आरोग्यमंत्री आमचे शिंदे साहेबांनी आम्हाला वचन दिले आहे. त्याचप्रमाणे अन्य जी विकास कामे आहेत तालुक्यामध्ये, त्यानंतर जिल्हा वार्षिकमधून जवळजवळ साहेबांनी आत्ता म्हणजे दीपकभाईंच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षामध्ये 20 ते 22 कोटी रुपये या तालुक्याला देण्यात आले आहेत विविध रस्त्यांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे यावर्षी जिल्हा वार्षिक याच्या ग्रामसडकमध्ये साधारण पूर्वी एकच रस्ता असायचा, पण आज जवळजवळ यावर्षी एका वर्षामध्ये 7 रस्ते या दीपकभाईंच्या माध्यमातून आम्हाला आणि मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आम्हाला एवढी लांबी वैभववाडी तालुक्याला मिळाली. त्यामुळे जे महत्त्वाचे रस्ते तालुक्यामध्ये होते ते आज पूर्णपणे त्याची दुर्दशा झाली होती, ते रस्ते आज मार्गी लागले आहेत.
विकास कामासोबतच त्यांचे सामाजिक कार्यात मोठे योगदान आहे. लोके गेली 20 वर्षे तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी वह्यांचे वाटप करतात. तसेच रक्तदान शिबिरं, आरोग्य तपासणी शिबिरं यासारखे सामाजिक उपक्रम राबवून आपली सामाजिक बांधिलकी ते जपतात.
वैभववाडी तालुका शिवसेना मंगेशजी लोके यांचं काम की तालुक्याच्या वतीनं गोरगरिबांच्या तळागाळापर्यंत गावागावात पोचतात व त्यांचं व्यक्तिमत्व असं कामाच्या बाबतीत तर चांगलंच आहे. विकास कामांचं म्हटलं तरी त्यांचे वैभववाडी तालुक्यात मंगेश लोकेंसारखं दुसराही व्यक्ती असू शकत नाही. त्यांचं चांगल्या प्रकारचं नियोजन आणि काम करण्याची पद्धत ही चांगल्या प्रकारची आहे.
माझं नाव संजय निकम, मी वैभववाडीतला रहिवासी आहे. मी आज लहानपणापासून मंगेश लोकांना ओळखतो. एक ते चांगले कार्यकर्ता म्हणून काम करतात आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या टचमध्ये राहून ते छोटा नाही छोटा कार्यकर्ता असला तरी, छोटा छोटा छोट्यात छोटा कार्यकर्ता असला तरी त्याच्यापर्यंत पोहोचणे, त्याचे काय प्रश्न असतील ते सॉल्व करतात ते लोक. आज व्यक्तिमत्व म्हणजे मंगेश लोके तालुक्यातील तर राजकारणात अनेक लोक आम्ही बघितली, प्रत्येकजण आपला पक्ष बदलतो, पण मंगेश लोके असं आहे आत्तापर्यंत शिवसेना त्यांनी सोडलेली नाही. मी आत्तापर्यंत बघतो, लहानपणापासून त्यांना मी ओळखतोय आणि त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे की ते लहानात लहान कार्यकर्ता असेल तरी त्याच्याकडे त्याचा प्रॉब्लेम काही असेल तो सॉल्व करतात, त्याच्याजवळ जातात. आणि तालुक्यात असं एकनिष्ठ कार्यकर्ता आहे तो.
कोणत्याही गावात असेल, कुठेही असू दे, त्याला एक जरी फोन केला तरी तो तिथपर्यंत पोचतो आणि त्याचं कार्यक्षेत्र तर एवढं चांगलं आहे. आतापर्यंत आम्ही वैभववाडीत बरेच कार्यकर्ते बघितले, हा एकमेव असा कार्यकर्ता आहे की तो गरीब माणूस असेल तरी त्याच्याकडे जाऊन त्याचा प्रश्न सॉल्व्ह करणे, काही असेल, कोणत्याही ऑफिसमध्ये असेल तरी तो काम करतो. आणि पक्षातून तर असं एक व्यक्तिमत्व आहे तालुक्यासाठी शिवसेनेकडून मंगेश लोके.
मी कोकेश्वर गावचा रहिवासी असून माझं नाव गोविंद जांभोडेकर. मी या तालुक्याचे तालुका प्रमुख मंगेश लोके यांच्याबद्दल असे सांगेन की हे गेले अनेक वर्षे त्या पक्षाचं काम करतायत, तालुका प्रमुख शिवसेनेचं म्हणून, आणि गावासाठी म्हणा, ग्रामस्थांसाठी म्हणा की गोरगरिबांसाठी जो जेवढा काही निधी येईल ते तळागाळापर्यंत पोचून लोकांची पूर्ण माहिती घेऊन त्या लोकांपर्यंत पोचून गावामध्ये कसा निधी जाईल, गोरगरिबांना कसं काही योजनेतून लाभ मिळेल याची पूर्ण ते माहिती देऊन या तालुक्यामध्ये त्यांचं कायम असं वर्चस्व आहे की जेणेकरून आपल्या सामान्य कार्यकर्त्याला किंवा ग्रामस्थांना कसं काही त्या मानधनातून लाभ मिळेल याचा कायम प्रयत्न करतात.
लोके हे गेली 25 वर्षे तालुक्याच्या राजकारणात सक्रिय आहेत.
माझ्या गावाचं प्रथम मी या सर्व ह्याच्यात माझा मोठा सिंहाचा वाटा माझ्या खांबाळे गावचा या याच्यामध्ये आहे, माझ्या राजकीय प्रवासामध्ये. त्यामुळे माझे जे सहकारी आहेत संपूर्ण तालुक्यातले, त्यांनी सुद्धा मला भरपूर नंदू शिंदे आहेत, संभाजीराव राणे आहेत, त्यानंतर अशोकराव राणे आहेत, दिलीप नारकर आहेत, या सर्वांनी चांगली साथ दिल्यामुळेच मी या माझ्या तालुक्याच्या संघटनेमध्ये चांगलं काम आत्तापर्यंत करत आहे.
या तपाच्या कालावधीत त्यांनी तालुक्याच्या राजकारणात आपला एक वेगळा ठसा उमटवलाय. त्यांना कोणताही राजकीय वारसा नसताना त्यांनी केलेला हा प्रवास थक्क करणारा आहे.